महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
आगामी उरण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपांचा मुद्दा चर्चेत आलाय. महाविकास आघाडी आणि महायुतीत जागा वाटपाबाबत काय चाललंय, कोणत्या जागांवर रस्सीखेच सुरू आहे, याबाबत उरणमध्ये जागोजागी चर्चा चालू झालेली आहे. या चालू असलेल्या चर्चेत उरण विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीची बिघाडी होण्याचे चिन्ह दिसत आहेत. जो तो पक्षातील वरिष्ठ नेते आमचाच उमेदवार उभा राहणार असल्याची शंभर टक्के खात्री देत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांची उमेदवारी पक्की असल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असे म्हणत आहेत. तर त्याच महाविकास आघाडीचे शेतकरी कामगार पक्षातून प्रीतम म्हात्रे यांची उमेदवारी शंभर टक्के असल्याचे शेकापचे सरचिटणीस भाई जयंत पाटील हे म्हणाल्याचे ज्येष्ठ नेते काका पाटील हे म्हणाले. तसेच महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून bhavnatai ghanekar इच्छुक असल्याचे पत्र पक्षातील वरिष्ठांकडे दिले आहे. तर महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे mahendragharat हे उभे राहणार असल्याची चर्चा नागरिकांमध्ये चालू आहे. अशा प्रकारे महाविकास आघाडीतील पक्षांमधील उमेदवारीची रस्सीखेच चालू आहे. तसेच महायुतीमध्ये उरण विधानसभा निवडणुकीसाठी उरण विधानसभेचे अपक्ष आमदार maheshbaldi यावेळी भाजप पक्षातून महायुतीचे शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, R P I Athawale गट व भाजप यांचा एकमेव उमेदवार असल्याचे दिसत आहे. या उरण विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारीच्या जागा वाटपात कोण बाजी मारेल हे येणाऱ्या काळात समजेल. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.